नमस्कार मैत्रिणींनो, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण रेसिपीबद्दल नाही बोलणार आहे, तर आज आपण बोलणार आहे जे आपण संक्रांत येती संक्रांत जी आहे तर त्या संक्रांतीला जे आपण वाण देतो किंवा त्याला लुटणं असं पण म्हणतात, की जे आपण सुवासिनींना आपल्या सगळ्या मैत्रिणींना वाण देत असतो, तर त्या वाणासाठी काय काय ideas माझ्याकडे आहेत त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. याच्या आधी पण माझा एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो पण तुम्ही Healthy Food kattaवर जाऊन नक्की बघा. त्याच्यापेक्षा वेगळे अजून काय आपण वाण देऊ शकतो ते मी तुम्हाला सांगते. आता वाण देताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की एक तर दोन तीन भाग पडतात. एक आपण स्वयंपाकघरातल्या वस्तू देऊ शकतो, तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची धान्य, ड्रायफ्रुट्स, मसाले असे कितीतरी ऑप्शन आहेत ते देऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते वॉश वॉशरूममधले आयटम्स, म्हणजे वेगवेगळी साबणं आहेत, लिक्विड्स आहेत, असे पण वेगवेगळे आपण आयटम देऊ शकतो. त्यानंतर दुसरं म्हणजे देवघरामध्ये आपल्याला काय काय लागतं तर तेही देऊ शकतो. म्हणजे वातींचे वेगवेगळे प्रकार असतील, म्हणजे फुलवाती आहे, समईच्या वाती आहेत, त्याच्यानंतर उदबत्त्या आहेत, धूप आहे, तर हे सगळे प्रकार आपण देऊ शकतो. ह्याच्याही पेक्षा काय आणखीन वेगळं देऊ शकतो ते मी तुम्हाला सांगते. काही दिवसापूर्वी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या घरी सगळ्यांकडे भरपूर ब्लाऊज पीस साठलेले असतात, ते ब्लाऊज पीसचं काय करायचं आपल्याला कधीच कळत नाही. तर मागे एकदा मी त्या ब्लाऊज पीसच्या पिशव्या अशा शिवून दिलेल्या होत्या, तशा जर तुम्हाला कुणाकडनं शिवून देता आल्या तर तो एक पर्यावरणासाठी सुद्धा छान उपयुक्त ऑप्शन ठरेल. त्यानंतर असे छोटे पाऊच आपल्याला लागतात बघा, म्हणजे चिल्लर ठेवायसाठी असे छोटे पाऊच मिळतात, ते पण आपण लुटू शकतो. त्यानंतर असे बटवे आहेत जे आपल्याकडे आपण ब्लाऊज पीसचे शिवून घेऊ शकतो. तुम्ही स्वतः घरी शिवत असाल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग आपण एखाद्या मैत्रिणीकडनं आपल्या शिवून घेऊ शकतो, तिला पण काम मिळू शकतं. एखाद्या गरजू महिलेकडनं सुद्धा आपण हे काम करून घेऊ शकतो. आणि आपल्या बजेटप्रमाणे, म्हणजे जसं आपला छोटा मोठा अगदी अगदी हे असं इतकं फॅन्सी जरी नाही शिवलं तरी अगदी साधा बटवा शिवून सुद्धा आपण आपल्या ब्लाऊज पीसचा उपयोग करू शकतो. त्यानंतर असे ecofriendly असे बुके निघालेले आहेत आता, तर तुमच्या बजेटमध्ये जर बसत असतील किंवा तुम्ही घरी जर अगदी थोडक्यात करू करू शकत असाल तर हे बुके सुद्धा द्यायला हरकत नाही. हा पण एक चांगला ऑप्शन आहे. ह्याच्यातला जो नॅपकिन आहे तो आपल्याला नंतर वापरता येतो. काही क्रोशाचे आयटम्स असतात तर ते सुद्धा आपण एखाद्या ताईकडून जी करत असेल स्वतः तर तिच्याकडनं करून घेऊ शकतो, तिला रोजगार देऊ शकतो. हे असे मला हे सुद्धा मला संक्रांतीचं वाणच आलेलं आहे. असे लाल आणि पिवळ्या रंगाचं वाण माझ्या मैत्रिणीने मला दिलं होतं. ह्याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवून आपण हे करंडे म्हणून वापरू शकतो किंवा मग याच्याऐवजी याच्यामध्ये अत्तर ठेवू शकतो. तुम्ही तुमच्या कल्पनेप्रमाणे ड्रायफ्रुट्स भरून पण तुम्ही पॅक करून देऊ शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या तुमच्या वेगवेगळ्या कल्पना लढवून तुम्ही हे वापरू शकता. त्यानंतर अत्तराच्या बाटल्या हा पण एक चांगला ऑप्शन आहे, ecofriendly आहे. हे सुद्धा बऱ्याच जणी हल्ली घरगुती हा उद्योग करत असतात, तर त्यांच्याकडनं आपण ह्या अत्तराच्या बाटल्या घेऊ शकतो. वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या बाटल्या घेऊन आपण त्याच्यामध्ये वैविध्य पण आणू शकतो.
त्यानंतर अशी फुलं आता निघालेली आहेत, ती पण बरेच जण घरी करतात किंवा बाहेर पण अगदी सहजपणे विकत मिळतात. तर अशी फुलं जर आपण घेतली तर ती हौसेने आपण वापरू शकतो करून. आकडा असा लावलेला असतो त्याला आणि खूप वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, तर ती पण आपण आणू शकतो. त्यानंतर ही कात्री आहे, पण अशी नाही, एक फोल्डिंगची कात्री मिळते बघा, तर ती पण खूप उपयोगी असते, आपण पर्समध्ये सहज कॅरी करू शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला कात्री लागत असते, पण मग अशी धारदार असल्यामुळे आपण ती नेऊ शकत नाही, पण फोल्डिंगची कात्री किंवा फोल्डिंगची सुरी हा पण एक छान पर्याय आहे. त्यानंतर हे असतात हिवाळ्याचे दिवस, तर मग आपण पेट्रोलियम जेली किंवा कोल्ड क्रीम हे असं लिप केअर असं पण लुटू शकतो की जे खूप उपयुक्त होईल. काय असतं, आपण जे लुटत असतो ना, जी वस्तू लुटत असतो तर ती आपल्या समवयस्कांबरोबरच सगळ्याच वयाच्या भगिनींसाठी आपण ते लुटत असतो. तर शक्यतो अशी वस्तू लुटावी की जे सगळ्या वयाच्या महिलांना वापरता येईल, काही वाया जाऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं सांगायचं की खरं म्हणजे प्लास्टिकच्या इतक्या वेगवेगळ्या वस्तू, इतक्या वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या प्राईसच्या, म्हणजे अगदी आपल्या बजेटमध्ये बसतील अशा आकर्षक वस्तू बाजारामध्ये असतात. पण मी असं सांगेन की अजिबात प्लास्टिकच्या वस्तू लुटू नका. प्लास्टिक सोडून इतरही बरेच ऑप्शन आहे, त्यासाठीच हा मी व्हिडिओ करतेय. स्टीलचं वाटी भांडं वगैरे लुटण्यापेक्षा एक अशी डबी मला अशीच मिळाली होती, याच्यामध्ये आपण बडीशोप वगैरे असं भरून ठेवू शकतो. याच्यामध्ये एक मोठं होल असतं, एक छोटं होल असतं. फक्त स्टीलचं असल्यामुळे आपण मिठासाठी वगैरे वापरू नाही शकणार, पण बडीशोपेसाठी हे छान ऑप्शन आहे. जसं मी आधी म्हणलं, साबण आपण लुटू शकतो, तर अर्थात तुम्हाला तुम्ही बाजारातनं साबण कुठल्याही प्रकारचे तुमच्या बजेटप्रमाणे वेगवेगळ्या साईजचे आणू शकता. पण मी तुम्हाला असं म्हणेन की तुम्हाला जर थोडासा वेळ असेल तर तुम्ही साबण खूप घरी खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये करू शकता. हे बघा, आता हे जे साबण आहे हे मी घरी केलेलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये पण तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या आकाराचे साबण आपण करू शकतो. याच्यामध्ये कलर पण वापरू शकतो आणि मग त्याच्यामध्ये आपलं काहीतरी वैशिष्ट्य आपल्याला दाखवता येतं. आणि हे जर आपण हे घरी जे सा जर आपण साबण केले तर याच्यामध्ये अगदी कमीत कमी केमिकल वापरू शकतो आपण. त्याच्यानंतर खूप वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कोरफड वापरू शकतो, वेगवेगळे काही पिठं असतात, मसुराचा पिठाचा मी साबण केलं होतं, तर माझे जे साबणाचे जे दोन तीन व्हिडिओ आहेत त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन. तर हा एक छान ऑप्शन आहे घरी जर आपण केला तर, आणि वेगवेगळ्या आकारात केल्यामुळे ते दिसतात पण आकर्षक. तर तुम्हाला जर वेळ असेल तर नक्की तुम्ही हा ऑप्शन ट्राय करा. साबणाची पावडर पण आपण तशीच देऊ शकतो, साबणं देऊ शकतो, लिक्विड सोप देऊ शकतो. काही लिक्विड सोपचे पाऊच हल्ली मिळतात, म्हणजे जे आपल्या आपण घरी आणून पाणी घालून रेडी करू शकतो, म्हणजे ते सोपं होईल आपल्याला. काय झालं, मागं एकदा उपयुक्त द्यायचं उपयुक्त द्यायचं असं म्हणून माझ्या एका मैत्रिणीने रांगोळी लुटली होती.
कल्पना चांगली होती, पण काय झालं, प्रत्येकीला ती जडच्या जड रांगोळी घरी घेऊन जायला थोडंसं इनकन्व्हिनियंट झालं. तर जरी उपयोगी वस्तू असली तरी हा पण आपण विचार त्याच्यामध्ये करायला पाहिजे. त्याच्यानंतर रुमालाचा एक छान ऑप्शन असतो की जो अगदी कितीतरी रुमाल आपले हरवत असतात, सगळ्यांना सतत रुमाल लागत असतात, त्याच्यावर रुमाल पण तुम्ही लुटू शकता. ह्याच्यामध्ये पण आपल्या बजेटप्रमाणे साईजप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल मिळतात. रुमाल नुसते लुटायचे नसतील तर याचा छान आपण एक पोटलीसारखा आकार करून त्याच्यामध्ये ओटी भरून ओटी आणि रुमाल असं पण लुटू शकतो. ब्लाऊज पीस शक्यतो लुटू नका, कारण ब्लाऊज पीसचा खरोखरीच काहीही उपयोग होत नाही, तर त्याच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. आहेराची पाकिटं सुद्धा खूप वेगवेगळ्या आकाराची, खूप आकर्षक रंगाची आणि खूप विश वैविध्यपूर्ण पा आहेराची पाकिटं मिळतात. ती पण आपल्याला काही ना काहीतरी थोडीफार तरी घरामध्ये लागत असतात, तर हा पण ऑप्शन चांगला आहे. तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची पाकिटं एक दोन तुम्हाला जसं शक जसं शक्य आहे तसं तुम्ही लुटू शकता. त्यानंतर मला आज हा यावेळेला ना हा एक खूप छान ऑप्शन सापडला, बघा तुम्हाला आवडतोय का बघा. तर हे आहेत वेट वाईप्स. आता आपण सगळेजण अगदी सर्रास वेट वाईप्स वेट वाईप्स वापरत असतो. मेकअप काढायला याचा खूप चांगला उपयोग होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रवासामध्ये हे खूप उपयोगी आहे आणि आपल्या बजेटमध्ये पण हे बसतं. आता तुम्ही तुमचा बजेटचा विचार करून ठरवा, पण हे असे छोट्या पाऊच म्हणजे अगदी दोन चार वेट टिश्यूचे सुद्धा पाऊच मिळतात, तर हा पण एक मला खूप छान चांगला ऑप्शन वाटला. त्याच्यानंतर टिश्यू पेपर पण तुम्ही लुटू शकता. त्यानंतर रांगोळीचे खूप वेगवेगळे डिझाईन्स किंवा साचे हल्ली मिळतात, पण बरेचसे साचे ते प्लॅस्टिकचे असतात, तर तुम्ही तेवढं मात्र करू नका. असे पुठ्ठ्याचे स्टेन्सिल मिळतात रांगोळीचे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टेन्सिल आहेत आणि त्याच्यामध्ये पण आपल्या बजेटप्रमाणे आपण वेगवेगळ्या आकाराचे घेऊ शकतो. नेहमी उपयोगी पडणारे असं गणपतीचे आहे, काही देवीचे मुखवटा त्याचं पण आहे, हत्ती किंवा लक्ष्मीची पावलं जी आपल्याला नेहमी नेहमी लागतात, तर असे स्टेन्सिल तुम्ही घेऊन लुटू शकता. हा पण खूप छान ऑप्शन आहे. लक्ष्मीच्या पावलांवरून मला आठवलं, हल्ली मोत्याचे पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्वस्तिक किंवा तुळशी वृंदावन किंवा पावलं वगैरे अशी करतात. आणि हल्ली टाईल्स वगैरे असल्यामुळे आपण शक्यतो रांगोळीचे छाप करत नाही, कारण त्याचे डाग पडतात टाईल्सवर. तर तो एक चांगला ऑप्शन आहे. जर तुम्हाला शक्य झालं, तुम्ही स्वतः करत असाल तर स्वतः किंवा कुणाकडनं करून घेतलं तर मोत्याच्या पण अशा वेगवेगळ्या वस्तू महिरपी तुम्ही करून घेऊ शकता. किचन पण आपल्या बजेटमध्ये जसं बसेल तसे किचन पण असे तुम्ही लुटू शकता. ह्याच्यावरनं मला आठवलं की आमच्या लहानपणी, आता हे जे आपण मी सांगते ते सुवासिनींचं वाण सांगतेय, पण असे आम्ही लव्ह इन टोकियो म्हणायचे त्याला, असं केसांना लावायला मिळायचे. ह्याच्यावरून मला सहज आठवलं म्हणून सांगितलं. तर आम्ही छोट्या मुलीसुद्धा एकमेकींना हे असं भेटवस्तू देत होतो. आता ती प्रथा कितपत चालू आहे मला माहिती नाही, मला वाटतं आता नाही कुणी लहान मुली देत, पण सहज आठवलं म्हणून सांगितलं. तर ही किचन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे किचन पण तुम्ही देऊ शकता.
त्यानंतर हे फ्रीज मॅग्नेट आहे, किती सुंदर आहे बघा, मला हे फार आवडलं म्हणून मी तुम्हाला मुद्दाम दाखवायला आणलंय. हे पण मला एकीच एकीने गिफ्ट दिलेलं आहे. तर फ्री फ्रीज मॅग्नेट देताना हे लाकडी आहे, तर तुम्ही प्लास्टिकचं मात्र देऊ नका, मी परत परत सांगतेय, प्लास्टिकच्या वस्तू अजिबात देऊ नका. आणि प्लास्टिक न देता सुद्धा आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात की जे आपण लूट म्हणून देऊ शकतो. तर असं फ्रीजचं मॅग्नेट जर कोणाला मिळालं तर ते पण द्या. आपल्या स्टडी टेबलवर किंवा पुस्तकांच्या कपाटावर वगैरे लावायला खूप छान दिसतं. त्यानंतर हेअर ऑइल आपण देऊ शकतो. ह्याच्यात पण वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे हेअर ऑइल असतात आपल्या बजेटप्रमाणे, हे पण देऊ शकतो. हे वाया जाणारी वस्तू नाही, सगळ्यांच्या घरात लागणारी वस्तू आहे, तर ती पण तुम्ही देऊ शकता. आणि मी जसं सारखं सांगते ना प्लॅस्टिक देऊ नका, तर तसं ह्या काचेच्या बाटल्या ह्या सुद्धा आपल्या बजेटप्रमाणे मिळू शकतात आणि ह्या पण खूप उपयोगी असतात. फ्रीजमध्ये ठेवताना काहीही ओल्या वस्तू ज्या असतात तर त्या फ्रीजमध्ये प्लॅस्टिकमध्ये ठेवू नयेत, तर त्याच्यासाठी ह्या छोट्या बाटल्या खूप उपयोगी पडतात. असं छोट कमी प्रकार आकारात सॉरी कमी प्रमाणात जी आपली लोणची उरलेली असतात किंवा आलं लसणाची पेस्ट वगैरे आपल्याकडे उरलेली असते, ओल्या चटण्या केलेल्या असतात, त्या आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या असतात, तर याच्यामध्ये त्या खूप छान राहतात आणि टिकतात सुद्धा. आणि हात लोणची जी करतो आपण तर त्याच्यासाठी सुद्धा या बाटल्या खूप छान आहेत. आणि ही तर बाटली अगदी तेराच रुपयाची आहे, ड्रायफ्रुट्स घालून किंवा एखादा मसाला घालून देऊ शकता. मी मागच्या वर्षी काय लुटलं होतं ते मी नंतर सांगते म्हणाले होते तुम्हाला. तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले जेव्हा आपण घरामध्ये करतो तर त्याची चव खूप छान लागते. तर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या मसाल्यांचे पण बरेच व्हिडिओ आहेत, म्हणजे दाबेली मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, सांबार मसाला आहे. तर मागच्या वर्षी मी सांबार मसाला केला होता आणि सांबार मसाला सगळ्यांना लुटला होता आणि खूप सगळ्यांना ती आयडिया आवडली. आणि सांबार मसाला सुद्धा वाया जात नाही किंवा कुठलाच मसाला घरामध्ये वाया जात नाही, कुठल्या ना कुठल्या पदार्थांमध्ये आपण तो वापरू शकतो. तर असे मसाले पण थोडीशी मेहनत आपण घरामध्ये घेतली तर आपलं वैशिष्ट्य म्हणून आपण ते मसाले देऊ शकतो. आणखीन एक साईड बाय साईड मला असं सांगायचं होतं की ज्या कोणी महिला असे छोटे उद्योग करत असतील, विशेषतः गृह उद्योग म्हणजे सॉरी फूड म्हणजे काय म्हणतात अन्न उद्योग जो कोणी करते, म्हणजे कोणी चिवडा, लाडू, करंजा किंवा मसाले असं करतात, तर त्यांनी आपल्याच प्रॉडक्टची जाहिरात म्हणून छोटे पाऊच आपल्या जसं बजेटमध्ये बसेल तसे करायचे. आणि ते जर लुटले तर एकतर ते सॅम्पल पण दिल्यासारखं होतं आणि ज्यांना आवडतं तर त्याच्याप्रमाणे आपल्याला ऑर्डर पण मिळत जातात. हे मी अधूनमधून करत असते, म्हणजे मी अगदी छोट्या प्रमाणात डिंकाचे लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करते, तर मी असे दोन दोन लाडूचे पॅक वगैरे असे पण लुटलेले आहेत. तुम्हाला जर ती आयडिया आवडली तर तुम्ही पण करून बघा. त्याच्यानंतर या हळदी कुंकाचं वैशिष्ट्य असं असतं की सगळ्याच वस्तू आपल्याला एकाच वेळेला नाही आणल्या तरी चालतात, कारण संक्रांतीपासून ते थेट आपण रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू करू शकतो. म्हणजे मी तरी असं करते की वेगवेगळ्या बॅच वेगवेगळ्या वेळेला बोलवते, कारण आपले खूप वेगवेगळे ग्रुप असतात. तर एकाच दिवशी जर आपल्याला शक्य नसेल जागेमुळे म्हणा किंवा काही कारणामुळे, तर आपण वेगवेगळे सुद्धा हळदी कुंकू करू शकतो. तर तुम्ही वेगवेगळ्या वस्तू पण लुटू शकता. म्हणजे जसं आपला भिशीचा ग्रुप असेल, आपल्या जर वयाच्या आपल्या मैत्रिणी असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही थोडं वेगळं काहीतरी करू शकता. आणि काही ज्येष्ठ महिला असतील तर त्या कधी आल्या तर त्यांच्यासाठी एखादी वेगळी वस्तू तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर ती आयडिया आवडली तर तुम्ही बघा. त्यानंतर आपण जसं चमचे वगैरे देतो आणि बऱ्याच जण हल्ली प्लास्टिकचे चमचे घरामध्ये आणून ठेवतात, सोयीचं पडतं ते. तर त्या प्लास्टिकच्या चमच्याला पर्याय म्हणून लाकडी चमचे निघालेले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी ते लाकडी चमचे मिळतात, तर ते लाकडी चमचे तुम्ही नक्की आणा. त्यानंतर असा जर लाकडी असा मजबूत चमचा जर तुम्हाला कुठं मिळाला तर हा पण खूप उपयोगी आहे. हे पण तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे लुटू शकता. ह्या चमचा जो असा जाड चमचा आहे तर त्या चमच्याचं वैशिष्ट्य असं आहे की लोणच्यामध्ये वगैरे जर आपण हा चमचा ठेवला तर हा काढावा लागत नाही, नाही तर प्रत्येक वेळेला लोणचं घेताना आपल्याला नवीन चमचा घालावा लागतो. तर असे जर छोटे पण मिळतात त्याच्यामध्ये, मोठे पण मिळतात, असे जर मिळाले तर हा पण मला एक खूप छान ऑप्शन वाटतो. मैत्रिणींनी सिल्वर फॉईलचे बॉक्स लुटले होते. आयडिया खूप चांगली होती पण पर्यावरणासाठी ती योग्य नाहीये. पण तर त्यामुळे त्याला काय पर्याय असेल ते तुम्ही शोधून काढू शकता. कागदी डिश असतात त्या पण लुटू शकता, कारण हल्ली आपण बऱ्याच वेळेला कुठल्या ना कुठल्या कारणाने कोणी आलं की का कागदी डिशमध्ये खायला वगैरे देत असतो, तर त्या पण तुमच्या बजेटप्रमाणे जसा आकार असेल छोट्या मोठ्या अशा पण तुम्ही लुटू शकता. तो पण एक चांगला पर्याय ठरेल. नंतर काही मैत्रिणींना माहीत नसेल म्हणून मी सांगते, ही जे ज्या लुटायच्या वस्तू असतो असतात तर त्या संक्रांतीच्या दिवशी एरवी आपण ना तेरा आकडा सहसा कुठं वापरत नाही किंवा अशुभ मानतो आपण, पण संक्रांतीच्या वेळेला मात्र तेराचंच महत्त्व असतं. जसं तेहतीस अधिक महिन्यात महत्त्व असतं किंवा काही वाणाला चौदाचं वाण पंधराचं वाण असं असतं, तर तसं संक्रांतीला तेरा वस्तू देवापुढं आधी ठेवायच्या आणि मग इतर सुवासिनींना द्यायला सुरुवात करायची. तर यावर्षीचं माझं वाण काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. ह्या आहेत लोकरीची ही फुलं आहेत आणि ही माझ्या भावजाईंनी मला करून दिलेली आहेत. याला तुम्ही किचन पण लावू शकता किंवा असं फ्रीजवर सुद्धा चिकटवून ठेवू शकता, किंवा असं आपण जे आपली झो आपलं जे तोरण वगैरे असतं ना तर त्याच्यावर पण अशी ही चार पाच अशी फुलं मध्ये मध्ये लावू शकता. म्हणजे आपण आंब्याच्या पानाचं तोरण बांधतो तर त्याच्यामध्ये ही फुलं लावली तरी सुद्धा ती खूप छान दिसतात. तर मंडळी मी बरेच ऑप्शन तुम्हाला दिले आहेत आणि ह्याच्यामधलं मी एक सुद्धा प्लॅस्टिकचं काही तुम्हाला सांगितलेलं नाहीये. मला असं सांगायचं आहे की मी जेव्हा कधी ओट्या देते, कुठल्याही कारणाने मी जेव्हा ओट्या देते तेव्हा मी प्लॅस्टिक वापरत नाही. अशा ब्राऊन पेपरच्या पिशव्या मिळतात, तर ह्या ब्राऊन पेपरच्या पिशव्या फ्रीजमध्ये ठेवायला पण खूप उपयोगी पडतात. म्हणजे आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर किंवा थोडासा पुदिना, काही थोड्याशा मिरच्या किंवा लिंबू सुद्धा याला याला जर रॅप करून ठेवलं तर याच्यामध्ये फ्रीजमध्ये लवकर खराब होत नाही. याच्यामध्ये कुठलीही भाजी किंवा काय असेल ते ठेवायचं आणि मग नंतर ती प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायचं किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवायचं, तर ते अजिबात खराब होत नाही. तर अशा पिशव्या सुद्धा तुम्ही लुटू शकता किंवा यामध्ये ओटी घालून लुटू शकता. त्यानंतर आपल्याला हा जो एक पेपर सोप मिळतो, ही पण आयडिया खूप छान आहे, कारण प्रवासामध्ये फार फार उपयुक्त वस्तू आहे ही. एकतर ओली होत नाही, याच्यात एक पेपर एक जो कागद आहे तो फाडून आपण वापरू शकतो.
आणि त्याच्यानंतर स्टेपलरच्या ह्या पिना आहेत त्या पण तुम्ही लुटू शकता, कारण प्रत्येकाकडे स्टेपलर असतो. स्टेपलरच्या पिना सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत, कारण त्या लागतातच आपल्याला. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे रबर बँड, हे रबर बँड सुद्धा तुम्ही जर होलसेलमध्ये आणले आणि वेगवेगळ्या आकाराचे एकत्र करून लुटले तर ते सुद्धा आपल्या मैत्रिणींना खूप उपयोगी होतात, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा काही छोटे लागतात, मीडियम आकाराचे लागतात, काही मोठे सुद्धा लागतात आपल्याला. तर असे होलसेलमध्ये आणून एकत्र करून तुम्ही लुटू शकता. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय वेगळं वाण देऊ शकता ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि ह्याच्यातलं कुठलं वाण तुम्हाला आवडलं किंवा कुठलं वाण तुम्ही देणार आहे ते पण मला कमेंट करून सांगा. आणखीन एक जाता जाता तुम्हाला सांगते, या सगळ्याच्या व्यतिरिक्त मला अजून एक खूप छान वाण द्यायची वस्तू सुचलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी लवकरच करीन आणि लवकरच अपलोड करीन. तोपर्यंत तुम्हाला काही त्याचा अंदाज बांधता येतोय का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि येत्या संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.